अभंग क्रमांक साठ. वळितें जें गाई त्यासी फार लागे काही. नव्हे भावाचे उत्तरी भलते एक एक धनी वरी. न लगती प्रकार काही मनाचा आदर. सांडी थोरपणा तुका म्हणे सवे दिना. अर्थ, गाई गुरे वळणाऱ्या गुरा गुराख्याला परमेश्वर भक्ती करण्यासाठी कष्ट करावे लागत नाही. त्यांना कर्मकांडाची आवश्यकता भासत नाही. त्यांच्या मनातील भक्तिभाव व शुद्ध आचरण पाहून परमेश्वर त्यांच्यावर प्रसन्न होतो. परमेश्वराला वश करून घेण्यासाठी कोणत्याही दिखाऊपणाची त्यांना गरज नसते. तुकाराम महाराज म्हणतात, जो आपला अहंकार, मनपान, मोठेपणा विसरून हरीला शरण जातो त्याला परमेश्वर वश होतो. अभंग क्रमांक एकसष्ट. मैत्र केला महाबळी कामा न येई अंतकाळी. आधी घेरे रामनाम सामाभरी हा उत्तम. नाहीतरी यम दात खातो करकरा. धन मिळविले कोंडी काळ घेतल्या न सोडी. काम न येई हा परिवार सैन्य लोक बहु फार. तवंतरी तुमचे बळ जव आला नाही काळ. तुका म्हणे बापा चुकवी चौऱ्याऐंशीच्या खेपा. अर्थ, महाबलवान मित्र जोडलेस तरी ते अंतकाळी उपयोग पडत नाही. तेव्हा मृत्यू येण्याआधी रामनाम संपत्ती तू जमवून ठेव. रामनामाची संपत्ती नसेल तर यम काळ कराकरा दात खाईल. धनसंपत्ती कितीही मिळवली तरी काळाचा आघात हा होणारच आहे. तुझ्याजवळ सैन्य, परिवार, नातेवाईक कितीही असले तरी शेवटी कोणीच कामाला येणार नाही. जोपर्यंत काळाचा आघात होणार नाही तोपर्यंत तुझी शक्ती कामे करेल. तुकाराम महाराज म्हणतात, अहो बाबांनो, चौऱ्याऐंशीच्या फेरा चुकवण्यासाठी तुला रामनामाचे साधन जमवले पाहिजे. अभंग क्रमांक बासष्ट. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. धरी धरी आठवण मानी संताचे वचन. नेले रात्रीने ते अर्धे बाळपण जराव्याधे. तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मुडा. अर्थ, जीवनात सुख हे फार थोडे असते, दुःख मात्र पर्वता एवढे असते. ते दुःख कमी करण्यासाठी संतवचन, संत सहवास आवश्यक असतो. मानवाच्या आयुष्याची अर्धी वर्ष रात्री झोपण्यात जातात, बाकीचं बालपण, म्हातारपण, आजारपणात जातात. तुकाराम महाराज म्हणतात, हे मूर्खा, असे आयु आयुष्य निरर्थक गेले तर जन्ममृत्यूच्या घाण्यामध्ये तू बैलासारखा फिरत राहशील.